घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575.
सर्वप्रथम मी हे सांगेल की 1800वरून 3000 केली हे जे काही विरोधक सांगतायत, विरोधक जे कोणी असतील ते अपुऱ्या माहितीवर बोलतायत. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मी नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो, माझे बरेच सहकारी या ठिकाणी निवडून आले, काही विरोधी बाकावर आहेत. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये मागच्या 4 वर्षात देवळाली नगर परिषदेवर प्रशासक होते आणि प्रशासनाच्या काळामध्ये, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काळामध्ये 31/10/2025ची जी काही सभा झाली नगर परिषदेची, त्या सभेमध्ये ठराव झालेला आहे. ठराव क्रमांक 2 जो आहे त्या सभेमधला, त्याच्यामध्ये पाणीपट्टीची वाढ करण्यात आलेली आहे. ती पाणीपट्टी ही 4000 करण्यात आली होती, परंतु ते ज्यावेळेस मी नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो आणि सगळी कामकाजाची, आत्तापर्यंत झालेल्या कामकाजाची माहिती घेत असताना ज्यावेळी लक्षात आलं की पाणीपट्टी ही खूपच वाढलेली आहे, दुपटीपेक्षाही जास्त वाढली आहे, त्यावेळेस त्याच्यात काय करता येईल ही माहिती घेत असताना कुठल्याही नगर परिषद असू देत किंवा कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, तिच्या पाणीपट्टीचे दर हे कशाच्या आधारावरती ठरवले पाहिजेत किंवा कसे असावेत याबाबत शासनाने काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत किंवा काही नियमावली बनवलेली आहे. त्या नियमावलीप्रमाणे कुठलीही पाणी पुरवठा योजना ही नो लॉस नो प्रॉफिट म्हणजे स्वयंपूर्ण असावी, की तिला लागणारा जो काही खर्च आहे हा त्या पाणीपट्टीतून वसूल झाला पाहिजे. याप्रमाणे तिथं आपण ज्या काही धरणावरून किंवा ज्या विभागाकडून आपण रॉ वॉटर घेतो, कच्चं पाणी आपण ज्याला म्हणू शकतो ते घेतो, त्या जलसंपदा विभागाला भरायचे पैसे असतील, त्या ठिकाणून आपल्या पंपिंग स्टेशनपर्यंत आणण्यासाठी लागणारा विजेचा खर्च असेल, त्यानंतर पाणी शुद्धीकरण केंद्र जे काही असतं, जलशुद्धीकरण केंद्र, त्याच्यावरती येणारा खर्च असेल, तिथं लागणारे रासायनिक वस्तू, औषधं वगैरे जे काही लागतात पाणी शुद्धी जलशुद्धीकरणला, त्याचा खर्च असेल, त्याच्यानंतर त्या प्रत्येक घरापर्यंत नळापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी जी काही यंत्रणा वापरावी लागते तो आस्थापनेवर होणारा खर्च असेल, रेग्युलरमध्ये त्याचे कुठेतरी वॉल्स फेल होतात किंवा काही मेंटेनन्स निघतात, लिकेज होतात, त्याचा खर्च असेल, हा सगळा खर्च त्यामधून भागला पाहिजे, अशा पद्धतीने ती पाणीपट्टी ठेवली गेली पाहिजे. हे त्याच्यातला बेसिक नियम आहे. साधारणतः दर 3 ते 4 वर्षांनी पाणीपट्टीमध्ये वाढ होत असते. मागच्या 10 वर्षांमध्ये पाणीपट्टीमध्ये एकही पैशाची वाढ ही झालेली नाहीये आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला ती वाढ करणं गरजेचंच होतं. परंतु ज्यावेळेस ती माहिती घेत होतो त्यावेळेस असं कळालं, पाणीपट्टी वाढ ऑलरेडी केलेली आहे, तसा ठराव झालेला आहे. मग त्याचे दर आम्ही बघितल्यावर लक्षात आलं की 1800 रुपये जी पट्टी होती ती 4000 केली गेलेली आहे. पण त्याच्यातले जे काही नियम आहेत त्याचा जो काही अभ्यास प्रशासकीय लेवलला झाला असेल, अधिकाऱ्यांनी वगैरे केला असेल, त्याप्रमाणे ती पाणीपट्टी वाढवण्यात आली होती. परंतु ती वाढ ही खूपच जास्तीची आहे म्हणून सभागृहापुढं मला लक्षात आल्यानंतर मी मीटिंग पुढं हा विषय घेतला आणि त्या मीटिंगमध्ये सगळ्या आमच्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा करून 25% ही दरवाढ कमी करावी. 4000मध्ये 25% 1000 रुपये होतात, 1000 रुपये कमी करावे म्हणून ती पाणीपट्टी आपल्याला 3000 रुपये दिसते. वास्तविक बघता 1800 रुपयाची 3000 केली गेलेली नाहीये, तर 1800 रुपयाची 4000 केली गेली होती प्रशासनाच्या काळात, ती आम्ही आत्ता 25% कमी करून 3000 वर आणलेली आहे. आणि ज्यावेळेस नगर परिषदेला या सगळ्या सुखसुविधा जनतेला द्यायच्या त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकांना ज्यावेळी या सगळ्या पाण्याचा वगैरे लाभ द्यायचा आहे, व्यवस्थित सुरळीत स्वच्छ आणि पुरेसा पाणी पुरवठा ज्यावेळी करायचा आहे त्यावेळेस ही योजना योग्य पद्धतीने चालवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नगर परिषदेकडे आज मॅनपॉवर पासून सगळ्या गोष्टींची कमतरता आहे आणि ते सगळ्यासाठी पाणीपट्टी ही वाढवावीच लागणार होती, परंतु त्यामध्ये सवलत देऊन आम्ही ती 4000 ऐवजी 3000 वरती पाणीपट्टी आणलेली आहे.
विरोधकांकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे, कुठल्याही हरकती घेतल्या नसल्याचं बोललं जात आहे.
असं आहे, मला यामध्ये राजकारण करायचं नाहीये, पण मी जर राजकीयदृष्ट्या काही गोष्टी बोलायला गेलो तर या पाणीपट्टी वाढ कधी झाली आहे याचा विरोधकांनी माहिती घेतलेली नाहीये. ते आमच्यावरती आरोप करतायत 1800ची 3000 केलेली आहे, 1800ची 4000 झाली त्यावेळेस बाबांनो तुम्ही काय करत होतात, हा माझा त्यांना सवाल आहे. दुसरी गोष्ट, 1800ची 4000 झालेली होती, ती सभेपुढे विषय घेऊन आम्ही 25% त्यात सवलत देत असताना 20%च त्यामध्ये मागणी ही विरोधकांनी केली होती, त्यांनी या ठरावाला विरोध केलेला आहे. म्हणजे आपण सभागृहामध्ये असताना विषयाची माहिती न घेता कशा पद्धतीने कामकाज करतो याचं एक उत्तम उदाहरण मला असं वाटतं विरोधकांनी आपल्या पुढे ठेवलेलं आहे. काही जे आहेत सभागृहामध्ये त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांना त्या गोष्टी लक्षात आल्यानंतर कदाचित त्यांनी तो विरोधही केला, परंतु नंतर ते तयारही झाले. परंतु त्यांनी विरोध तो नोंदवला. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्यांना लोकांनी नाकारलेला आहे असे बरेच आहेत विरोधक. माझं सांगणं आहे, निवडणूक झाली आहे, राजकारण 4 दिवसाचं असतं. राजकारण झाल्यानंतर आपल्याला योग्य पद्धतीने पालिकेचं, आपल्या गावाचा कारभार बघण्यासाठी काही निर्णय हे करावे लागतात. कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही ते निर्णय करत असताना कदाचित आपल्याला ते काही वेळेला असंही वाटत असेल की नाही, हा आवाजवी खर्च वाढवला किंवा काय, परंतु वस्तुस्थिती जर आपण बघितली तर मला असं वाटतं की ते योग्य पद्धतीनेच वाढ केली गेलेली आहे. प्रशासनाच्या काळात प्रशासकांनी त्याचं संपूर्ण कॅल्क्युलेशन केलं, त्याची जी काही गोळाबेरीज असेल ती केली, त्याचा काय खर्च येतोय तो बघितला आणि त्याच अनुषंगाने त्यांनी ती पाणीपट्टीची वाढ केलेली होती. त्याच्यातही सवलत देण्याचा आम्ही प्रयत्न केला. याही पुढे जाऊन आपल्याला सांगतो, विरोधकांना त्यांचं काम आहे कदाचित की कुठलाही चांगला निर्णय असो किंवा कसाही असो त्याला विरोधच दाखवायचा, म्हणून ते त्या भूमिकेत जात असतील, कुठेतरी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी मिळवायची असेल म्हणूनही ते करत असतील, त्याबाबत मला फार काही माहिती नाही. परंतु मी एक या आपल्या माध्यमातून आमच्या सर्वसामान्य शहरवासियांना, सगळ्या जनतेला हे सांगू इच्छितो की आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची चर्चा झाली, आपण सोलरसाठी प्रयत्न करत आहोत आणि जर ही योजना आपली सोलरवर येत्या या पंचवार्षिकमध्ये आम्ही करू शकलो तर मला हा विश्वास आहे की पुढच्या काळात, भविष्य काळात नक्की ही पाणीपट्टी कमी केली जाईल.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.